जयाभाऊंची वेगळी आहे, माझी वेगळी आहे.
हे संदीप रेड्डी.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा मी पहिल्यांदा या ठिकाणी आभार मानतो. आज लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना झेगटापूर, जी योजना कोरेगाव मतदारसंघाची अर्थवाहिनी, जलवाहिनी राहिलेली आहे, त्याच्या विस्तारीकरणाचं काम मी स्वतः कृष्णा खोरेचा उपाध्यक्ष असताना त्या ठिकाणी सुरुवात केली होती. कोरेगाव मतदारसंघाला 2 TMC पाणी जादाचं आपण मंजूर करून घेतलं आणि या पाण्याचं नियोजन करण्यासाठी जो अतिरिक्त निधी, ही योजना पूर्णत्वासाठी लागण्यासाठी जो निधी आहे, तो निधी आज आम्हाला या ठिकाणी मिळाला आणि त्याचे जे टेंडर्स आहेत ते टेंडर्सही आज या ठिकाणी कामाच्या निविदा प्रसिद्ध झाल्या. हे काम आता एका महिन्यामध्ये आपण सुरू करतो. साधारणतः लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना झेगटापूर ही सुरुवातीला खटाव तालुक्यासाठी ही योजना होती. त्याच्यातून खटाव, माझ्या मतदारसंघातल्या खटाव तालुक्याचं सिंचन होणार होतं. त्याचं विस्तारीकरण आपण आता रामोसवाडीपासून, कोरेगाव तालुक्यातल्या रामोसवाडीपासून भाडऱ्यापर्यंत, नाही, रामोसवाडीपासून ते अपशिंग आणि पुढं अगदी अंभेरीपर्यंत याचं विस्तारीकरणाचं जे काम होतं ते L3 आणि L4 टप्प्याचं होतं. आणि त्याच्या पुढं जाऊन ही योजना कोरेगाव तालुक्यातल्याच झेगटापूरमधून तासगाव उपसा सिंचन योजना जी आपण मूर्त स्वरूपात या ठिकाणी आणली, ज्याच्यामधून सातारा तालुक्यातलं देगाव, वरणे, निगडी, गंगापूर तर्फ तारगाव, धनगरवाडी, राजेवाडी, कारंडवाडी ही जी गावं सातारा तालुक्यातली पाण्यापासून वंचित होती, या गावांना तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी पाणी उपलब्ध करून दिलं होतं. ती सगळी गावं तासगाव उपसा सिंचन योजनेमध्ये येतात आणि यालाही त्याचीही निविदा प्रसिद्ध झाली आणि त्याचंही काम पुढच्या महिन्यामध्ये सुरू होतं.
महाराष्ट्रातला पहिला कोरेगाव मतदारसंघ असेल ज्याच्यामध्ये आमचं 98% हा प्रदेश सिंचनाखाली येणार आहे. तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, नेर तलावातून L1 आणि L2 सेक्शनचं काम पूर्ण झालं. 2 महिन्याचा कालावधी असताना आपण हे काम सव्वा वर्षात, 2 वर्षाचा कालावधी असताना सव्वा वर्षात इतक्या कमी वेळेत आपण ही पूर्ण केली. मी कृष्णा खोरेचा उपाध्यक्ष असताना हा सर्वे केला होता आणि आता L1 L2 पूर्ण झाल्या. खटाव तालुक्यातल्या L3 L4 ज्या विसापूर, रेवलकरवाडी, जाम, चाकणगाव या भागाला जाणारं पाणी आणि दुसऱ्या बाजूला मूळ मांजरवाडी, डिस्कर, राजापूर या भागाला जाणारं पाणी, तसेच दरजाई आणि धारपुडी या गावांना जाणारं पाणी, या सगळ्या योजनांचं आता निविदा प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यामुळं L1 पासून L2 ह्या दोन्ही पूर्ण झाल्या, कार्यान्वित झाल्या. निढळलाही पाणी पोहोचलं, वर शिंदेवाडीतही पाणी पोहोचलं होतं. आता L3 पासून L7 पर्यंत, तासगाव उपसा सिंचन योजनेपर्यंत आता हे पाणी पोचतंय. कोरेगाव तालुक्यातलं भाडळ खोऱ्यातून नलवडेवाडीला सुद्धा पाणी चाललेलं आहे आणि तिथून देऊळ, बिचुकले ही गावं सुद्धा या योजनेखाली येत आहेत. याच्या निविदा आज प्रसिद्ध झाल्यात. मला मनस्वी आनंद वाटतोय. तालुक्याचा किंवा कोरेगाव मतदारसंघाचा पाण्याचा संघर्ष होता तो आज पूर्णत्वास जातोय. त्यामुळे मी राज्य सरकारचे खूप आभार मानतो.
किती गावांना खटाव तालुक्यातील, तुमच्या भागातील किती गावांना, कोरेगाव असेल किंवा खटाव तालुक्यातील किती गावांना याचा फायदा होणार आहे आणि त्याचबरोबर किती हेक्टर क्षेत्राला त्याचं पाणी मिळणार आहे?
साधारणतः 1,90,000 एकर क्षेत्र हे ओलिताखाली येणार. एवढं प्रचंड मोठ्या प्रमाणात क्षेत्र खटाव तालुका, कोरेगाव तालुका आणि सातारा तालुका या तिन्ही तालुक्यातलं मिळून 1 लाख हे एवढं प्रचंड मोठं क्षेत्र आज या ठिकाणी ओलिताखाली येत आहे. आणि याच्यातूनच आता आपण पुढचा टप्पा जो घेतोय आणि हे सगळं पाणी जे आहे ते पुढच्या टप्प्यातलं हे PDL pipe distribution नेटवर्कच्या मार्फत हे सगळं पोचणार आहे. आणि 15 एकराला एक TI हे महाराष्ट्रातला पहिला प्रयोग जो कृष्णा खोरेचा उपाध्यक्ष असताना मी राबवला आणि तो आता कोरेगाव मतदारसंघामध्ये राबवतोय. 15 एकराला एक टी या पद्धतीने हे डिस्ट्रीब्युशन.
जलसंपदा मंत्र्यांना तुमच्या तालुक्यातले माजी जमलं नाही तर तुम्ही उपाध्यक्ष असताना करून दाखवलं प्रश्न पडायचा.
आम्ही ही निवडणूक स्थानिक भूमिपुत्र विरुद्ध बाहेरचा अशी लढलो होतो. शेवटी आम्ही तिथं राहणारे लोक आहोत, आम्हाला तिथल्या दुष्काळाची जाणीव आहे आणि मला जी संधी दिली, माझं जरी पद छोटं असलं तर ती संधी आम्ही म्हणजे सत्तेत आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला.
दादा, सातारा, कोरेगाव आणि खटाव या तीन तालुक्यातील किती गावांना याचा फायदा होणार?
साधारणतः आता खटाव तालुका सगळ्यात 98% गावं सिंचनाखाली येणार. 98% नदी आणि कॅनॉलचं जे इरिगेशन आहे, धूम कॅनॉलचं इरिगेशन आहे, ते सोडून सगळीच गावं याच्यात कव्हर केली. आणि याचं एक वैशिष्ट्य असं आहे, या योजनेचं अजून एक मोठं एक चांगली गोष्ट आहे की जे पाणी वाहून जात आहे ते आपण कोरेगाव तालुक्याच्या डोक्यावरती, म्हणजे भारखोऱ्यापासून, रामोसवाडीपासून भारखोऱ्यापर्यंत त्या ठिकाणीही 2 TMC पेक्षा जास्त जे पाणी वाहून जाणार आहे ते पाणी आपण 2.5 TMC पाणी हे आपण तालुक्याच्या डोक्यावरती साठवणार आहे. आता साधारणतः आता प्रत्येक L1 सेक्शनला वेगळा, साधारणतः या ठिकाणी इथं डिस्ट्रीब्युशन आहे, काहीला 635 कोटी मिळाले, काहीला 127 कोटी मिळाले, 103 कोटीचा आहे. जो टप्पा जसा आहे, छोट्या टप्प्याला कमी आणि मोठ्या टप्प्याला जास्त, अशा पद्धतीने 1800 कोटी, साधारणतः 1800 कोटी रुपयाचा हे काम आहे टोटल सगळं.
सगळं मिळून 1800 कोटी.
सर, 98% क्षेत्र येत असताना पण कोरेगाव शहराला मे महिन्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ते पाण्याचं संकट येत असतं, तर कोरेगाव शहरावरती काही तुम्ही काम केलेलं आहे का?
कोरेगाव शहरामध्ये पाण्याचं संकट येण्याचं कारण जे गटापत्र जो बॅरेज आहे त्याच्या खाली ती विहीर आहे आणि ती फार जुनी विहीर आहे आणि त्या ठिकाणचं जे पाणी व विजेचं कनेक्शन होतं ते पण कनेक्शन 24 तासाचं नव्हतं. आता मी स्वतःची जागा 3 गुंठे जी स्वतः विकत घेतली होती पाण्यासाठी, ती बंधाऱ्यातली जागा मी स्वतः दान केली नगरपालिकेला. नगरपालिकेने आता मी 67 कोटीची पाणी योजना आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला मंजूर करून दिली कोरेगाव शहराला. त्या तिथं विहीर काढायचं काम चालू झालेलं आहे. तो सोर्स आणि त्याला सोलारचं कनेक्शन आहे, तो 24 तास उपसा होणार आहे. शिवाय त्याची सेपरेट पाण्याची पंपिंगची लाईन आहे, त्याच्यामुळं 24/7 पाणी योजना आम्ही कोरेगावची कार्यान्वित करतो. त्याचं 80% काम पूर्ण झालंय. एकदा पंपिंग स्टेशन आणि हे काम पूर्ण झाले की पाण्याचा सोर्सचा कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही.
साहेब, मला जिल्हा परिषदेचा एक प्रश्न आहे. ताई आता खटावमधनं लढणार जिल्हा परिषद, मग ती कुठल्या चिन्हावर लढणार? शिवसेनेकडनं लढणार का बीजेपीकडनं लढणार?
आमच्याकडे महायुती म्हणून आम्ही लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. वरिष्ठांची सगळ्यांची चर्चा झालेली आहे. वरिष्ठ ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने तशी तशी चिन्ह दिली जाते.
आणि साताऱ्यातलं काय असेल वातावरण?
काय, आम्ही महाराज, आमचं ट्युनिंग चांगलं आहे, खाली जयाभाऊचं आमचं ट्युनिंग चांगलं आहे. आम्ही एकत्र बसून निर्णय घेणार आहे. जे वरिष्ठ सांगतील त्या निर्णयाप्रमाणे आम्ही त्याचा निर्णय घेतला आहे. परंतु आमचा आग्रह एवढाच असणार आहे की ज्या लोकांनी प्रामाणिक पक्षाबरोबर दोन्ही निवडणुकीला राहिलेले आहेत त्यांना उमेदवाऱ्या द्याव्यात, एवढाच थोडासा आग्रह माझा असेल. आणि ज्यांनी चांगलं काम केलंय, लोकांच्या मध्ये याची इमेज चांगली आहे, अशा लोकांना त्या ठिकाणी द्यावं असा आमचा आग्रह असेल.
नगरपालिका निवडणुकांमध्ये पालकमंत्र्यांनी शिष्टाई केली होती. सगळ्या घटक पक्षांशी चर्चा करण्याची तयारी पण झाली होती, पण काही कारणास्तव ती चर्चा होऊ शकली नाही आणि त्यामुळं काही वेळेला आपल्या विरोधात म्हणजे महायुतीतलेच घटक पक्ष नगरपालिकेत समोरासमोर लढले असं चित्र पाहायला मिळालं. जिल्हा परिषदेसाठी तसं परत समन्वय बैठक किंवा त्या पद्धतीची काही रणनीती असणार?
राज्याची समन्वयाची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि स्वतः आमचे पालकमंत्री होते, समन्वय समितीचे सगळे सदस्य होते. त्या ठिकाणी असा निर्णय करण्यात आला की आमदार त्यांच्या स्तरावरती निर्णय घ्यायला त्यांनी घ्यावे पालकमंत्र्यांबरोबर बसून. मग आमचीही बैठक झाली आणि प्रत्येक आमदाराला योग्य वाटेल तो निर्णय त्यांनी स्वतःच्या मतदारसंघात घ्यावा. त्याला योग्य वाटलेला निर्णय पालकमंत्र्यांना सांगायचा आणि त्या पद्धतीने इम्प्लिमेंट करायचं. ज्याला एकट्याला लढायचं त्यांनी स्वतः एकटं लढतो म्हणून सांगायचं, ज्याला माहितीतून लढायचं त्यांनी माहिती सांगायचं. आणि मग त्याच्यानंतर पुढच्या चर्चा आमच्या संपलेल्या आहे. मला वाटतं आमच्यात कुठं काय विसंवाद नाहीये.
सर, येणाऱ्या जिल्हा परिषद बोलला होता ज्यांनी खासदार उदयनराजेंच्या विरोधात काम केलेलं आहे, तर त्यांना तुम्ही संधी देणार आहात का नाही?
मी आजही माझ्या मुद्द्यावर ठाम आहे. ज्या लोकांनी खासदारकीला विरोधात काम केलं, कसल्याही परिस्थितीमध्ये त्या लोकांना तिकीट दिलं जाणार नाही, याची खात्री मी माझ्या वरिष्ठांच्याकडून करून घेतलेली आहे. त्यामुळं मला वाटतं की वरिष्ठही त्या दृष्टीने सहमत असतील.